की या देशामध्ये जे राज्यकर्ते आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, ते स्वतःची पेन्शन दोन मिनिटात वाढवतात, पंचवीस पंचवीस हजारांनी वाढवून घेतात. म्हणजे मनात येईल तसा कारभार आहे. आणि ज्या लोकांनी आयुष्यभर पैसे भरले त्या कामगारांना पेन्शनच्या नावाखाली सातशे आणि आठशे रुपये देतात.
शेतकरी मरतो, त्यांना काय पिझ्झा मरतो. मग आम्ही कामगार म्हणजे राष्ट्र निर्मिती आम्ही केली.
E P S ninety five पेन्शनधारकांसाठी किमान साडेसात हजार पेन्शन, महागाई भत्ता आणि मोफत वैद्यकीय सुविधा या मागण्यांसाठी आता लढा अधिक तीव्र झाला आहे. मुंबईच्या लोअर परळ येथील डिलाईल रोडवरील बुद्धविहार सभागृहात E P S ninety five राष्ट्रीय संघर्ष समिती आणि गिरणी कामगार वारस संघर्ष सेवा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने E P S ninety five पेन्शनधारकांचा भव्य मेळावा आयोजित करण्यात आला. या मेळाव्याला E P S ninety five राष्ट्रीय संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत, गिरणी कामगार वारस संघर्ष सेवा समितीचे अध्यक्ष आनंद मोरे तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. मेळाव्यात पेन्शनधारकांच्या किमान पेन्शनमध्ये वाढ करून ती किमान साडेसात हजार करावी, त्याचसोबत महागाई भत्ता आणि पेन्शनधारक व त्यांच्या जोडीदारांसाठी मोफत वैद्यकीय सुविधा देण्यात याव्यात अशा मागण्या ठामपणे मांडण्यात आल्या. विविध उद्योग क्षेत्रातील E P S ninety five योजनेतील पेन्शनधारकांनी या लढ्यात सक्रिय सहभाग घेतला असून सरकारने लवकरात लवकर या मागण्यांचा विचार करून योग्य तो निर्णय घ्यावा अशी मागणीही उपस्थितांनी केली. पेन्शनधारकांचे आयुष्य सन्मानपूर्वक जगता यावे यासाठीचा हा संघर्ष आता निर्णायक टप्प्यावर आहे. पाहावं लागेल की सरकार या मागण्यांकडे कधी आणि कशा प्रकारे प्रतिसाद देते.
आज इथे लोअर परेलला आपण गिरणी कामगारांची फार मोठी सभा घेतली बुद्धविहारमध्ये. आणि विषय चार आणि पाच ऑगस्टला जे दिल्लीला राष्ट्रीय संघर्ष समितीचं फार मोठं आंदोलन जंतर मंतरवर होणार आहे त्याविषयी चर्चा करण्यात आली. आणि गिरणी गिरणी कामगारांच्या समस्या तर ते सोडवण्यात त्यांची संघटना समर्थ आहे, पण जी पेन्शन मिळत नाही त्यात इतर सगळ्या पेन्शनरांसारखीच परिस्थिती गिरणी कामगारांची आहे. त्यांच्या बाकीच्या अडचणीत ही तुटपुंजी पेन्शन ही सुद्धा फार मोठी अडचण आहे. कोणाला चारशे, पाचशे, आठशे अशा पेन्शनी आहेत आणि तेवढ्यावर त्यांनी मुंबईत जगायचं आहे. आता त्यांना स्वतःचा हक्क किती काही लोकांना माहिती आहे, काही लोकांना माहीत नाही. तो माहीत करून द्यावा आणि त्यांना त्यांचा हक्क सांगावा आणि त्यांना हे समजून सांगावं, हे पटवून द्यावं की या देशामध्ये जे राज्यकर्ते आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, ते स्वतःची पेन्शन दोन मिनिटात वाढवतात, पंचवीस पंचवीस हजारांनी वाढवून घेतात. म्हणजे मनात येईल तसा कारभार आहे. आणि ज्या लोकांनी आयुष्यभर पैसे भरले त्या कामगारांना पेन्शनच्या नावाखाली सातशे आणि आठशे रुपये देतात.
छत्तीस लाख साठ हजार लोकांना, एकंदरीत अठ्ठ्याहत्तर लाख पेन्शनर आहेत, छत्तीस लाख साठ हजार लोकांना आज हजाराच्या खाली पेन्शन आहे. त्या लोकांनी कसं जगावं? त्यांनी आयुष्यभर कॉन्ट्रीब्युशन केले, त्यांची ही हाल, आणि तुम्ही फुकट वाटता. फुकट वाटण्याला काही लिमिट नाही आहे. वृद्धापकाल पेन्शन बऱ्याच राज्यात बिना कॉन्ट्रीब्युशनचे तीन तीन हजार रुपये. आमदार खासदाराच्या पेन्शनला कधी वाढेल याचं त्यांच्या मनात आलं तेव्हा वाढ. अशा प्रकारचा हा जो भेदभाव आहे तो भेदभाव लोकांच्या लक्षात यावा आणि आपल्याद्वारे सरकारच्याही लक्षात यावा म्हणून ही सगळी खटाटोप आहे. त्यानंतर मी तुम्हाला सांगतो, जे यू पी एस आहे, जी जी सरकारी कर्मचाऱ्यांची पेन्शन स्कीम आहे, त्यात सरकारचं अठरा पॉईंट पाच टक्के अनुदान आहे. जी श्रमयोगी मानधन योजना सरकारने सुरू केली आहे त्यामध्ये सरकारचं तीन हजार शंभर टक्के अनुदान आहे. म्हणजे त्या माणसानं शंभर रुपये भरले तर सरकार शंभर भरतं आणि तीस वर्ष त्यांनी शंभर भरले तर सरकार त्याला तीन हजार पेन्शन देतं. अरे जर शंभर रुपयाला तीन हजार आहे तर आम्ही भरलेल्या ॲव्हरेज सातशे रुपयाला किती व्हायला पाहिजे? पहिले चारशे सतरा, पाचशे एक्केचाळीस, आता बाराशे पन्नास ॲव्हरेज काढा. तर हे जे हा जो विषय आहे हा विषय लोकांना समजून सांगावा. त्यांच्या लोकल अडचणीच्या पुढे पेन्शनचा विषय ते कदाचित विसरून गेले असतील म्हणून त्याला उजळणी करण्यासाठी आम्ही इथे आलोय. आणि दिल्लीच्या आंदोलनात सर्व कामगार बांधवांनी स्वतःचे दोन दिवसाच्या हाल अपेष्टा जरी झाल्या तर सहन करून दिल्लीला जंतर मंतरवर यावं ही जाहीर विनंती करण्यासाठी मी मुंबईत आलेलो आहे. धन्यवाद.
आपण अनेक मंत्र्यांना भेट घेतली घेतलेली आहे, अनेक दिल्लीपर्यंत तुम्ही असं म्हणताय, तुम्ही जंतर मंतर सुद्धा केलेला आहे या ठिकाणी सुद्धा, तरी सुद्धा अ, तोडगा निघत नाही आहे. काय कारण असू शकेल या मागचं, काय सांगाल?
हे बघा, आम्हाला आदरणीय पंतप्रधानांनी दोन वेळ बोलावून आश्वासन दिलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की मी तुमचा प्रधान सेवक आहे, मैं ये काम करूंगा. या लेवलवर जर ह्या कामाचा ॲक्सेप्टन्स झालेला आहे, वित्तमंत्र्याशी आम्ही तीन वेळ चर्चा केली, त्यांचंही हे म्हणणं आहे की बाकी आम्ही आम्ही मदत करण्याला तयार आहोत, म्हणजे फायनान्स मिनिस्ट्री. लेबर मिनिस्टर आता एकोणीस तारखेला आम्ही त्यांना भेटलो, आदरणीय मनसुखभाई मांडवियाजींना. त्यांनी सांगितलं की माझ्यातर्फे जे प्रपोजल श्रम मंत्रालय किंवा ई पी एफ ओ तर्फे जे प्रपोजल आहे ते कंप्लीट तयार आहे, मी वित्तमंत्र्यांना भेटणार आहे आणि शेवटी आदरणीय प्रधानमंत्री निर्णय घेतील. या संबंधात आता आम्ही जवळपास मागच्या दहा वर्षापासून लढतोय मॅडम, आणि दहा वर्ष लढाई चालू ठेवणे तेही म्हाताऱ्या लोकांची. आमची परीक्षा का पाहतायत सगळे? रोज दोनशे लोक मरतायत. हे इस्टिमेट आहे, हे कॅल्क्युलेटेड इस्टिमेट आहे की रोज दोनशे लोक मरतायत पेन्शनर्स. मग तुम्ही जर पेन्शन दूर इतक्या उशिरा दिली.
म्हणून सत्रामध्ये.
नमस्कार. आज जो पेन्शनधारकाचा जो कार्यक्रम झाला E P S ninety five, कमी वेळ लागला आम्हाला, कमी वेळा समजलं. साहेबांनी आम्हाला मंगळवारी सांगितलं तुम्ही असं जर घेऊ शकता का. आमचे सन्माननीय सताप पवार त्यांनी कार्यक्रम आखला, सर्व श्रेय मी त्यांना देतो. आणि मी सर्व गिरणी कामगार जे पेन्शनधारक आहेत आपल्या चॅनलवर सांगू इच्छितो की तुम्ही जागे व्हा. कसं माहिती आहे का साहेब, तुम्हाला जागे करायला आलेत. झोपलेल्या माणसाला जागा करता येतं, पण झोपेत सोंग घेतो त्याला जागा करणं खरोखर अवघड आहे. आपल्या जवळजवळ ग्रुपवरती पाच ते सहा हजार लोक आहेत, त्यातली जरी दहा टक्के लोक निघाली आणि आपण दहा टक्के लोकांना जर घेऊन गेलो त्या ठिकाणी तर आपलं स्वागत होईल, कारण आपल्याला पेन्शन हे मिळाले पाहिजे. आपल्याला खरोखर तुटपुंजी पेन्शन मिळते आणि गिरणी कामगारांना काही बोलत नाही. गिरणी कामगार काय पेन्शन मिळाली फक्त आपसमध्ये बोलतो, पण तो संघर्षाला उतरत नाही. संघर्ष केला पाहिजे. जसं आपण घरासाठी संघर्ष करतो, आपण घरासाठी आंदोलन करतो, घरासाठी काही करायचं, जसं आपण रस्त्यावर उतरतो तसं आपल्या हक्काची जी पेन्शन आहे. आता पेन्शन घेणारे पण बरेचसे स्वर्गवासी गेलेत, कारण का जे आहेत ते बसून आहेत, त्यांना जरा हालचाल येत नाही. पण जे हट्टेकट्टे आहेत आमच्यासारखे, हा साठ नंतर जे आहेत ते त्याने रस्त्यावरती उतरलं पाहिजे आणि सर्वांना न्याय मिळवून दिला पाहिजे. कारण आपण ते चार पाच तारखेला जंतरमध्ये कार्यक्रम ठेवला तर जास्तीत जास्त मुंबईमधून किंवा आपल्या महाराष्ट्रातून जेवढे लोक येतील त्यांचं मी स्वागत करतो. जास्तीत जास्त लोक येतील आणखी स्वागत करतो, कारण काय कमीत कमी हजार लोक आपल्या इथून महाराष्ट्रातून निघाले पाहिजेत आणि साहेबांना आपला सपोर्ट केला पाहिजे. साहेबांनी खरोखर चांगला कार्यक्रम हाती घेतला आहे की तुम्ही भिक्षा नको पण आम्हाला न्याय हवं. कारण सरकार काय मग तुम्हाला भिक्षा म्हणून हजार सातशे आठशे रुपये भिक्षा नको पण आम्हाला करा न्याय हवा आणि आमच्या हक्काची पेन्शन आम्हाला मिळावी ही एकच मागणी आहे. आणि आम्ही चार पाच तारखेला जास्तीत जास्त लोकांना घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. कमीत कमी हजार एक लोकांना आमचे गेले पाहिजे. आमच्या जवळजवळ प्रत्येक जिल्ह्यामध्ये जवळजवळ सव्वीस जिल्हे आहेत, प्रत्येक जिल्ह्यामधून जर दहा दहा पंधरा पंधरा जर लोक निघाली तर सहज हजार लोक होऊन जातील आणि त्यात जास्तीत जास्त गिरणी कामगाराचा वाटा जास्त असेल असं मी साहेबांना सांगू इच्छितो. मी इथं थांबतो.
मध्ये आज अशोक कमांडर म्हणून साहेब आले आहेत आमच्याकडे त्या आमच्या पेन्शनबद्दल सर्वांच्या. तर आज माझ्या मिस्टरांना एकोणतीस वर्ष होऊन गेली, मला कधीच पेन्शन लागू नाही झाली. मी अनेकांना विचारून घेतलं की मला पेन्शन लागू होईल का, लागू होईल का, कोणी मला असं सपोर्ट केला नाही किंवा काही नाही. आणि आज ते आमच्या देवारूपाने आज आमच्याकडे आले आहेत, तर त्यांनी आमचा विचार करावा. माझं वय आता पासष्ट होऊन गेले आणि ते आता मला म्हणजे का काही उत्पन्न नाही, मला मुलं बाळं नाही आहेत, माझ्या मिस्टरांना एकोणतीस वर्ष झाली, काही आम्हाला त्याचं सर्व्हिस वगैरे काहीच मिळालं नाही. तर ह्याच्यावर सरकारने आपला विचार करावा आणि एवढंच मी सांगते.